थोडी ग्रॉसरी पण शॉपिंग करतोय, चॉकलेट पण घेतोय, सगळ्याच गोष्टी आहेत. Price check. Sorry, hello आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्त अशी सकाळ झाली आहे आणि हो, पप्पा मस्तपैकी भारतात पोचले अगदी व्यवस्थित. त्या आपल्या मुंबई एअरपोर्टला खूप गर्दी होती, फ्लाईट अर्धा तास लेट झाला आणि ते म्हटले की तो तर तो. आणि पहिल्यांदा ना सलाम एअरची केलेली, पण तर त्याने नव्हती बुक केलेली, एक दुसऱ्या व्यक्तीने बुक केली. तर त्यांना माहिती नाही की फूड अलाउन्स होतं की नाही, मी त्यात मेन्शन पण नव्हतं केलेलं. मग पप्पांना तरी पण मी पाण्याची बॉटल दिली. असं कसं की जरी फूड अलाउन्स नसला ना तरी पण पाणी देतात हा माहिती होता. पण पप्पांना नंतर कॉल केलं तर म्हणतात बाई पाणी बिणी काहीच नाही दिलं, तू बरं झालं पाण्याची बॉटल टाकून दिली. मी छोटीवाली बॉटल दिलेली, कारण काय होतं त्यांच्या हँडबॅगमध्ये भरपूर थोडा सामान जास्तच होता, 7 किलोच्या वरती होता आणि मग एवढं चालणं शक्य नाही होऊन नाही जात की एवढं सामान सगळं खांद्यावर हातात घेऊन कॅरी करणं. सो मस्तपैकी भारतात पोहोचून विशाल न्यायला आलेला आणि साहिल अर्धा तास ते लेट झालं, पण काही प्रॉब्लेम नाही. इमिग्रेशन करून डायरेक्ट मस्तपैकी बाहेर पडले पटकन. तिथून मग तिथनं ओला बुक केली आणि साखरेची मंडळाची रूम आहे तेल गल्लीमध्ये, तर तिथे गेले. आणि कारण दुपारची GS होती डोंगरीवरून, जी आपल्या रायगड श्रीवर्धनला जाते आमच्या गावी साखरी, तर तिच्यानं बसली दुपारी, गाडी पण लेट झाली. आणि रात्री पोचल्याच्या नंतर मात्र पप्पांनी मॅसेज सोडला होता आणि फोटो काढले होते. आईने मस्तपैकी मच्छीचा रस्सा बनवलेला 2 प्रकारचे. आणि आई पण पुण्याला असते ना, घरी कोणी नसतं, आता पप्पा आले म्हणून ती पण गेली. तर मांजरू आई म्हणते की मला बघितलं बघितलं मांजरं आली डायरेक्ट, पहिला एक आला, परत संध्याकाळी दुसरा आला, तर ते पण जेवायला दोघं जण सोबतच बसले होते त्यांच्या. सो मस्तपैकी प्रवास झाला इथून मस्कत ते मुंबई आणि मुंबई टू श्रीवर्धन, असा चांगला मस्तपैकी प्रवास झाला बोलले. आणि इकडं पण आता काल पावसाचं वातावरण होता बराचसा, पण पाऊस काही आला नाही. आता दर्शची एक्झाम पण येते येईल, सो त्याची पण आता प्रिपरेशन करायला लागेल. सचिनने आजच मेसेज पाठवला, कारण सचिनचा नंबर स्कूलला त्यांच्या मॅडमच्याकडे क्लास टीचर आहे, तिला अटॅच आहे.
जो म्हणजे त्यांचा क्लासचा ग्रुप आहे, तर तो टाइम टेबल नाही आलाय, फक्त हे आलेत 7 सब्जेक्टचा, म्हणजे काय काय येणार, काय काय येणार आहे, म्हणजे किती लेसन आहेत तेच फक्त चार्ट आलाय की कुठल्या विषयाचा किती धडे येणार आहेत, चॅप्टर येणार आहेत, तर ते सगळं होतं. सो आतापासून सुरुवात, आता टाइम टेबल येईल, टाइम टेबलच्या नंतर पुन्हा पेपरचा मायना येईल की कशा प्रकारे पेपर येईल. सो आता त्याची तयारी, तो एक टेन्शन असतो कधी काय. नेमकी गणपतीला पण जायचं होतं, त्या टायमात पण परीक्षा होती, कारण सचिन म्हणाले की गणपतीला तुला मी दर्शला पाठवून देतो. इकडं असं आहे ना की आपल्या गोष्टी सगळ्या मॅच खात नाहीत, म्हणजे आपल्याला जर ह्या सुट्टीला जायचंय तर नाही जात. आता इथं पण सुट्ट्या वॅकेशन लागतात मुलांची जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरुवात होतात, म्हणजे 8 तारखेपासून. पण तिकडं गावाला सगळ्या सुट्ट्या त्यावेळेसच संपतात आणि लोक सगळे आपल्या आपल्या जागी निघून जातात. मग सगळं इकडं उलटपुलट होतं आणि त्याचं कारण असतं गरमी, कारण गरमी प्रचंड असतं, त्याच्यामुळे लेट सुट्ट्या पडतात इकडं. हा चला, बाकीची आता कामं आवरून घ्यायची. दुपारनंतर इथं पण जायचं आहे, लुलू किंवा केअरफोरला जायचा विचार करतो, कारण घरी थोडं ग्रॉसरी या दरची बिस्किट स्नॅक वगैरे संपलंय, तर तेही पाहिजे. थोडी ग्रॉसरी पण शॉपिंग करतोय, चॉकलेट पण घेतोय, सगळ्याच गोष्टी आहेत. प्राइस चेक तिथं बघूया. मग मागं 900 पैसे लागला होता. सचिनने ही जी वांगी आणली होती ती एकदा भाजी बनवली होती मस्तपैकी कढईमध्ये वाटणाची, आणि सचिनला ती एवढी आवडली. मला वाटतं मी इथं आल्यावरती वाटणाची पहिल्यांदाच बनवली होती, तर त्यांना प्रचंड आवडली आणि म्हणतात वांग्याचीच आज भाजी बनव. तर म्हटलं चला बनवूया. वाटणाची जरी नाही बनवली ना तरी साधी तरी कढईमध्ये त्यांच्यासाठी टाकते. त्यांना वांगा बटाटा भाजी भरपूर आवडते, त्यांची आवडीची आहे. कुणाकुणाला भाजी वांगा बटाटा म्हणा किंवा वांगा नुसता पसंत नाही येत, पण त्यांना भरपूर आवडते वांग्या बटाट्याची भाजी किंवा वांग्याची नुसती. आणि या वांग्यांना मी छोटी छोटी उभीच चिरते.
तिथे भरपूर अनवरबाईंनी सचिनच्या बाप्पाच्या तिथे ती झाडं लावलेली आहेत, वांगे, म्हणजे छोटी छोटी, एकदम छोटी छोटी अशी आहेत. हे बघा, एकदम छोटू छोटूशी. आणि भाजी पण त्यांची छान होते एकदम मस्तपैकी. काल याच वेळी नुसता उन्हाचं वातावरण होता, पण आज चांगलं आहे. बाथरूममध्ये बालदीत पाणी भरत ठेवलं आहे, कारण आपले डोर मॅट असतात, पाय पुसणे, ते धुवायला टाकते. कारण 15 दिवसां 10 दिवसां अशी चेंज करायच लागतात, जसे मिळतील तसे. असं नाही की 15 दिवसात, कधी कधी आठवड्यातनं पण खराब होतात. जयेश कधी कधी जास्तच भिजवतो वगैरे, आणि थंडीमध्ये सुकायला खूप प्रॉब्लेम होतो. त्याचबरोबर इडलीला आज तांदूळ आणि डाळ पण टाकायची आहे. जयेशला सकाळचा डब्बा द्यायला बरी पडते. कधी कधी त्याला कंटाळा येतो चपाती पण खायचा. बॉटलमधलं तेल पण खाली झाले लगेच, ते पण आता भरून घ्यायचं, रिफिल करून घ्यायचं. कधी कधी मग ह्या गोष्टींना बराचसा टाइम पण लागतो, लक्षात नाही राहत, हे होतं ते होतं. इडलीसाठी तांदूळ आणि डाळ मी एकत्रच हे केले. अगदी आपण मोजून व्यवस्थित सगळं घेतलं ना तर मग एकदम छान होतं. थोडीशी मेथी मेथी टाकल्याने त्याची स्मेल आहे ना, म्हणजे खुशबू जी म्हणतो ना, ते एकदम छान येते, टेस्टला पण चांगली लागते, त्याचा वेगळाच फ्लेवर येतो. त्याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ किंवा तुरीची डाळ, एकदम थोडीशीच 10-15 दाणे असे टाकले ना, पाहिजे तर पोहे पण टाकायचे. आणि थंडीत थोडा फर्मंट होण्यासाठी जास्त टाईम जातो, पण आपण व्यवस्थित प्रमाण त्याचं घेतलं आणि व्यवस्थित ठेवलं ना तर अगदी छान होते. माझे डोळे अजून झोंबते त्या कांद्याने.